सर्वांना नमस्कार. मित्र, श्वसन संस्थेचे आजार म्हणजे श्वासाच्या आजारामुळं मृत्यू होणं हा जगातील चौथ्या क्रमांकाचं कारण आहे. आपण यापूर्वी पहिले तीन कारणं पाहिलेली आहेत, हार्ट अटॅक, कॅन्सर आणि अर्धांगवायू. हे चौथं कारण आहे श्वासाचे आजार. अशा प्रकारचे आजार होऊ नयेत, हे मृत्यू टाळता यावे म्हणून त्यासाठी आपला श्वास चांगला चालावा, फुफ्फुसं चांगली मजबूत व्हावी, रोगप्रतिकारशक्ती फुफ्फुसांचीही वाढावी आणि पूर्ण शरीराची पण वाढावी, यासाठी काय करावं काय करू नये हे आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं की श्वास हा किती महत्त्वाचा असतो किंवा ऑक्सिजन हा शरीरातला टिकवणं किती महत्त्वाचा असतो, ती corona च्या काळामध्ये सर्वांना हे माहीत झालेलं आहे. corona आत्ता सध्या एवढा प्रादुर्भाव नाही, तरी पण ते दिवस आठवले तरीसुद्धा जाणवतं की फुफ्फुसं चांगली असणं, श्वास चांगला असणं मृत्यूला कशा प्रकारे चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकतो आणि त्या व्यक्तीला आपण वाचवू शकतो. म्हणून ही जी काळजी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये नंबर एकची काळजी आहे ती म्हणजे चांगल्या प्रकारची हवा श्वासासाठी मिळाली पाहिजे. म्हणजे ज्याला आपण प्रदूषण म्हणतो, हे प्रदूषण आपल्या घरामध्ये असेल किंवा घराच्या बाहेर असेल, हे चांगल्या प्रकारे प्रदूषण टाळता आलं पाहिजे, चांगल्या प्रकारची हवा श्वास घ्यायला मिळाली पाहिजे. तर घरामध्ये काय काळजी घेतली पाहिजे की खिडक्या जिथं तुम्ही झोपता, जिथं राहता त्या खोल्यांमध्ये, सर्वच खोल्यामध्ये प्रकाश चांगल्या प्रकारे आणि हवा खेळती राहिली पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. तसंच आजकाल खोल्यांमध्ये खाली कार्पेट टाकण्याची सवय झालेली आहे किंवा एक स्टाईल आहे, पण ती आरोग्यासाठी चांगली नाही. कारण त्या कार्पेटला तुम्ही कितीही काळजी घेतली तरी ती पूर्णपणे स्वच्छ होऊ शकत नाही. पूर्णपणे त्याच्यातून जे गॅसेस किंवा त्याच्यातून जो एक स्मेल येतो हा स्मेल कंट्रोल करणं थोडंसं अवघड असतं. त्यापेक्षा आपले जे फरशी असते किंवा टाईल्स असते त्याला धुता येतं चांगल्या प्रकारे, पुसून घेता येतं, स्वच्छ होतं त्याच्याकडे. म्हणून घरामध्ये थोडं कार्पेट टाळले पाहिजे. तसंच एक्झॉस्ट फॅन जे असतात ते एक्झॉस्ट फॅन रूमला असतील तर आणखी चांगलं. खोलीमध्ये हवा खेळती, ज्याला आपण क्रॉस व्हेंटिलेशन म्हणतो, म्हणजे एका बाजूनं हवा आली पाहिजे, दुसऱ्या बाजूनं गेली पाहिजे, अशा प्रकारचं व्हेंटिलेशन राहिलं पाहिजे. नाहीतर दरवाजा बंद केला आणि एकच खिडकी आहे तर तिथं हवा खेळणार नाही. तर जेवढं जमेल तेवढं हे व्हेंटिलेशन चांगल्या प्रकारे ठेवलं पाहिजे. हे तसंच घरामध्ये जे सावलीत किंवा वाढणाऱ्या वनस्पती असतात, हे छोट्या छोट्या कुंड्या ठेवल्या तर काय होईल की वनस्पती ह्या आपणाला ऑक्सिजन देतात जे आपण श्वास घेतो आणि आपण सोडलेला कार्बन डायऑक्साईड त्या श्वसन करतात, मग त्या घेतात, म्हणजे त्या घरातलं जे ही चक्र आहे हवा शुद्धीकरणाचं हे चांगल्या प्रकारे चालेल म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या ज्या सावलीमध्ये घरामध्ये येऊ शकतात अशा घरामध्ये ठेवल्या पाहिजेत. आणि स्वच्छता खूप पाळली पाहिजे, कारण घाण जर घरात घरात साठली तर त्या घाणीपासून सुद्धा बेकार वायू हवेमध्ये मिसळतात, विषारी वायू, आणि त्याचा पण त्रास होऊ शकतो. तर हे आतली काळजी घेणं. आता बाहेरची, घराच्या बाहेरचं जे आउटडोअर असतं त्याच्यामध्ये आपण गर्दीमध्ये जाणं टाळलं पाहिजे, कारण तिथं जास्त पोल्युटेड एअर असते, प्रदूषित झालेली हवा असते, किंवा जायचीच वेळ आली तर मास्क वापरला पाहिजे. मास्क गर्दीच्या ठिकाणी वापरणं ही कोरोनाची साथ असो किंवा नसो हा नियम ठेवला पाहिजे. स्वतःच्या खिशामध्ये एक मास्क असला पाहिजे आणि गर्दी आली त्या ठिकाणी तो वापरला पाहिजे. आणि हाताची स्वच्छता, जे आपण कोरोनाच्या काळात म्हणायचो की वारंवार हात धुवा आणि हात वारंवार चेहऱ्याला तोंडाला नाही लावला पाहिजे, हे काळजी घेणं म्हणजे ते जंतू जाणार नाही. हे नियम पाळले पाहिजेत, आजार टाळले पाहिजेत, आपलं आरोग्य सांभाळलं पाहिजे. हा झाला पहिला. दुसरा, आता जे वाईट घटक असतात तुमच्या फुफ्फुसांना खराब करणारे, तुमची श्वसन संस्था बिघडविणारे, त्याच्यामध्ये स्मोकिंग हा पहिला घटक आहे. ते ॲक्टिव्ह स्मोकिंग असेल, समजा एखादा पुरुष त्या घरामधला बिडी किंवा सिगारेट ओढतोय आणि त्याची मिसेस सिगारेट ओढत नाही, बेडरूम असेल त्यांची, तर तो जो धूर आहे त्या रूममध्ये, तर ते तो धूर हा त्याच्या मिसेसच्या श्वासामध्ये विनाकारण जातो. त्यांना ते पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतो आपण. मिसेसची पण स्मोकिंग होते, पण कशा प्रकारे पॅसिव्ह स्मोकिंग होते, किंवा ह्याला काय म्हणतात सेकंड हँड स्मोकिंग, आणि ही अतिशय बेकार असते, डेंजरस असते. तर स्वतःही त्या व्यक्तीनं काळजी घेतली पाहिजे की स्मोकिंग नाही केली पाहिजे, बंद केली पाहिजे. आणि खूपच तुम्हाला करायची तर कुठेतरी बाहेर दुसरीकडे मोकळ्या ह्याच्यात तुम्ही केली पाहिजे. आणि जे प्रतिबंधित क्षेत्र आहे इथं स्मोकिंग करू नये ते ठिकाणं सोडून तुमचं तुमचं काय प्रायव्हेट असेल, पण जो आपल्यामुळं दुसऱ्या व्यक्तीला त्रास होईल किंवा आपण सोडलेला जो धूर आहे हा दुसऱ्या व्यक्तीच्या श्वासात जाईल, हे होऊ दिलं नाही पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. तिसरं जे पॉझिटिव्ह चांगल्या प्रकारचा घटक आहे म्हणजे नियमितपणानं जर व्यायाम केला तर फुफ्फुसांची लवचिकता चांगल्या प्रकारे, इलॅस्टिसिटी चांगल्या प्रकारे राहते, फुफ्फुसांची रोगप्रतिकारशक्ती वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते, शरीराची पण होते, ऑक्सिजन शरीराला चांगल्या प्रकारे मिळतो, म्हणून नियमित व्यायाम केला पाहिजे. तसंच संतुलित आहार हा तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहायला, शरीरामध्ये चांगल्या प्रकारे सगळे व्हिटॅमिन्स, सगळे म्हणजे जीवनसत्व असतील, खनिज असतील, क्षार असतील, हे सगळे चांगल्या प्रमाणामध्ये मिळाले शरीराला, सगळ्या अवयवांना, तर त्या प्रमाणात शरीराची चांगल्या प्रकारचे बॉडीचा स्टॅमिना राहतो, बॉडीचा चांगल्या प्रकारे रोगप्रतिकारशक्ती तयार होते आणि कुठल्याही आजाराला मग बॉडी चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकते. आता याच्यामध्ये स्पेसिफिक प्रोटेक्शन असतात काही, म्हणजे जसं की लसीकरण आहे, वॅक्सिनेशन, जसं आता कोरोनामध्ये लस घेत होते सगळेजण, आता हे असं लसीकरण करून घेणं हे corona च्या बाबतीमध्ये असेल किंवा pneumonia च्या बाबतीमध्ये असेल, न्यूमोकोकल pneumonia असतात, influenza असतात, श्वासाच्या ह्याच्यावरच्या बऱ्याच आता लसी निघालेल्या आहेत, तर त्या आवर्जून घेतल्या पाहिजे. म्हणजे तुमची त्या त्या रोगाच्या बाबतीतली रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. तसंच एक व्यायाम जसा आपण बॉडीचा शरीराचा म्हटलं तसंच व्यायाम हा श्वासाचा सुद्धा केला पाहिजे. श्वसनाच्या व्यायाममध्ये डीप ब्रिदिंग, खोल श्वास घेणं हे अतिशय आवश्यक आहे. हे दिवसातून एक पाच मिनिट तरी हा व्यायाम केला पाहिजे. खोल श्वास घेणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं फुफ्फुसाच्या शेवटच्या टोकापर्यंत जे आपण ब्रॉन्काय किंवा ब्रॉन्क्युलाय किंवा जे अल्व्हिओलाय असतात त्याच्यापर्यंत हवा प्रेशरनं जाते आणि फुफ्फुसाला फुगण्याची क्षमता वाढते आणि हवा जीमध्ये तुम्ही श्वास घेता तिची प्रमाण वाढतं आणि जास्त प्रमाणात हवामध्ये गेली तर जास्त ऑक्सिजन शोषला जाईल आणि जास्त ऑक्सिजन गेल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये प्रत्येक अवयवाला तो चांगल्या प्रकारे मिळेल. याच्यासोबतच स्वच्छता पाळणं, आपण मगाशी जसं म्हटलं की हात स्वच्छ धुतले पाहिजे, तशी पूर्ण शरीराची पण स्वच्छता चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे. गुड हायजीन ज्याला म्हणतात तर ते सिस्टीम ठेवली पाहिजे आपण नेहमी करता. कपडे असतील, तुमचं शरीर असेल, सगळ्याची स्वच्छता पाळली पाहिजे. तसंच स्क्रीनिंग फॉर लंग्स म्हणतात किंवा फुफ्फुसासाठीची तपासणी वेगळी असते. छातीचा एक्सरे असेल किंवा काही रक्ताच्या तपासण्या असतील तर या तपासण्या जे हायरिस्क ग्रुप आहेत, म्हणजे काय, कुठल्या फॅक्टरीमध्ये काम करत असतील, कारखान्यात काम करत असतील किंवा सतत तुम्ही कोंदट जागेमध्ये काम करत असाल, जॉब असेल तुमचा किंवा तुम्ही राहत असाल किंवा तिथं काही केमिकलचा तुम्हाला समजा काही कलरच्या फॅक्टरी असतात किंवा कलरच्या असतात, त्याच्यातून जे वास येत असतो, स्मेल येत असतो, याच्यातून केमिकल्स तुमच्या शरीरात जातात. तर अशा व्यक्तींनी जे हायरिस्क ग्रुप आहेत त्यांनी ही स्क्रीनिंग केली पाहिजे, अधूनमधून तपासून घेतलं पाहिजे. त्या विशेष तपासण्या करून घेऊन आपल्या फुफ्फुसाला काही झालेलं नाही याची खात्री करून घेतली पाहिजे असेल आणि काही जर दोष सुरू झाले असतील तर ते लगेचच ओळखू आल्यानंतर ते कंट्रोल करायला सोपं जात असतं. याच्यानंतर ज्यांना हायरिस्क ग्रुप नाही, आपण जे पब्लिक आहोत आवरेज सगळे, तर याच्यासाठी काय केलं पाहिजे की वार्षिक चेकअप तरी कमीत कमी करून घेतलं पाहिजे. हे सर्वांसाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमचं व्हायटल कॅपॅसिटी किती आहे, किती हवामध्ये जाते, कशा प्रकारे तुमच्या pulmonary function taste असतात, म्हणजे तुम्ही जर जोरात फुंकलं तर तुम्ही किती प्रेशरनं बाहेर फुंकू शकता किंवा श्वास आतमध्ये घेतला किती हवामध्ये घेऊ शकता, या सगळ्या टेस्ट असतात. pulmonary function taste जे म्हणतो आपण, या केल्या पाहिजेत आणि त्याच्याप्रमाणे ओळखलं पाहिजे की आपल्या शरीराचे श्वसन संस्था किती प्र चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग आहे, किती चांगली कार्य करत आहे आणि त्याच्यामुळं आपलं आयुष्य, आपलं शरीर कुठल्याही गंभीर आजारापासून वाचण्याकरता मदत होते.
श्वासाचाच आजार नसू द्या, बाकीचे कुठले आजार झाले, त्याच्या जंतूचं प्रमाण वाढलं तर ते पेशंट सेप्टिशियामध्ये जाऊ शकतो. सेप्सिस म्हणजे पूर्ण रक्तामध्ये जंतू झाले तर त्यावेळेला श्वसन संस्था ही चांगली राहिली पाहिजे, तर तुम्ही त्याच्यातून बाहेर येण्याचे चान्सेस वाढतात. म्हणून आपल्याला कुठल्याही आजारामधून बाहेर यायचं असेल, कुठल्याही गंभीर आजारातून, गंभीर बिमारीतून आपला बचाव करायचा असेल तर अगोदर श्वसन संस्था चांगली पाहिजे, श्वास तुमचा चांगल्या प्रकारे चालला पाहिजे. तुम्हाला ते व्हेंटिलेटरवर घेतील, तुम्हाला नुसतं ऑक्सिजन लावतील सिरियस झाल्यानंतर, तर त्यावेळेला तुमची फुफ्फुसं जर ऑलरेडी चांगली असतील तर ते त्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देतील, चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल आणि तुम्ही लवकर त्यातून बाहेर यायला मदत होईल. म्हणून ही काळजी घेतली पाहिजे की वार्षिक चेकअप केलं पाहिजे, हायरिस्क ग्रुपनं स्क्रीनिंग केली पाहिजे, स्वच्छता पाळली पाहिजे, खोल श्वासाचे व्यायाम केले पाहिजेत, लसीकरण करून घेतलं पाहिजे, तसंच संतुलित आहार करून वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे, नियमित व्यायाम शरीराचा केला पाहिजे, स्मोकिंग पूर्ण बंद केली पाहिजे, तंबाखूचं कुठलंही स्वरूप नाही घेतलं पाहिजे आणि श्वासासाठी लागणारी हवा ही प्रदूषण झालेली नको, मोकळी खेळती हवा तुम्हाला मिळाली पाहिजे. हे सर्व काळजी घेतल्यानंतर फुफ्फुसाचे आजार होणार नाही आणि हे जे मृत्यूचं सगळ्यात मोठं चौथं कारण आहे ते आपल्याला सहजासहजी टाळता येऊ शकतं. तर या नियमानं गेलं पाहिजे आणि फुफ्फुसाचे आजार टाळता आले पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत जर Doctor Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.